उद्धर्तुं भवसागरेण पतितान् जीवान् सदा दुःखितान् दग्रेयो प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्ति परां कैवल्याध्वनिनागदेव प्रवर पान्थ कृतो येन स देवश्चक्रधरो शरण्यशरणो नन्तौ निशं पातु मां, नन्तो निशं पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आणि आपण या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने लीळाचरित्रात जो अक्षय तृतीयाचा जो संदर्भ आलेला आहे, एक जी लीळा अक्षय तृतीयांच्या दिवशी जी घडलेली जी लीळा आलेली आहे ती लीळा आज आपण पाहणार आहोत किंवा या दिनी त्या लीळेचं आपण चिंतन करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीया हा दिवस 3.5 जे मुहूर्त आहेत, म्हणजे हा विषय पंचांगशास्त्राचा आहे. जो 3.5 मुहूर्त जो आहे त्यामधला हा एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया आहे. त्याच्यामध्ये गुढीपाडवा आहे, अक्षय तृतीया आहे, दसरा आहे आणि दिवाळीचा जो पाडवा आहे तो अर्धा मुहूर्त. अशा प्रकारे हे 3.5 मुहूर्त आलेले आहेत. अक्षय तृतीयाचे काही पौराणिक संदर्भ बी इतर काही आलेले आहेत आणि या 3.5 मुहूर्तामध्ये कसलेही शुभ कार्य करत असताना निसंकोचपणे या कालखंडामध्ये या 3.5 मुहूर्तामध्ये अवश्य केल्या जातात, आवर्जून केल्या जातात. अशा या अक्षय तृतीयाचा जो दिवस आहे शुभ, ज्यावेळेस 11व्या शतकामध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अखिल जीवमात्राच्या उद्धारासाठी, अखिल जीवमात्राच्या कल्याणासाठी परिभ्रमण करत होते, त्या त्यावेळेस जे काही शुभदिन आले असतील, जे काही पर्वकाळ आले असतील किंवा जे काही आपण सण आले असतील, अशा सणांच्या दिवशी, पर्वकाळाच्या दिवशी भक्तजनासहित किंवा भक्तजनांच्या विनंतीमुळे त्या त्या दिवशी प्रभूंनी भक्तजनांच्या काही प्रसन्नतापूर्वक क्रिया स्वीकार केलेल्या आहेत. असे अनेक संदर्भ आपल्याला लीळाचरित्रामध्ये आढळून येत असतात.
तसाच हा अक्षय तृतीयाचा जो संदर्भ आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वास्तव्य श्री क्षेत्र डोमेग्राम या ठिकाणी असताना ही लीळा घडलेली आहे. हा प्रसंग तिथं अक्षय तृतीयेचा जो तिथं घडलेला आहे. तसं या ईश्वर मार्गामध्ये डोमेग्रामचं जे एक महत्त्व आहे ते अनन्यसाधारण असं एक महत्त्व त्या डोमेग्रामचं आहे. अनेक महत्त्वपूर्ण लीळा, अनेक महत्त्वपूर्ण घटना त्या त्या डोमेग्राममध्ये घडलेल्या आहेत. गोदावरीच्या काठावर वसलेले अत्यंत पवित्र असं सर्वज्ञांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेले हे गाव आणि त्या ठिकाणी ही अक्षय तृतीयाचा प्रसंग घडलेला आहे. तसं डोमेग्रामच्या संदर्भामध्ये आमचे पूजा अवसरकार असं म्हणतात की कवनेठाई काही विशेष, कवनेठाई काही विशेष, डोमेग्रामी ते अवघे विशेष ते डोमेग्रामी, असा आमचा डोमेग्रामच्या संदर्भामध्ये त्याची विशेषता वाखणत असताना असा शब्दप्रयोग, असं वाक्य त्याच्यामध्ये आलेलं आहे. डोमेग्राम येथे प्रभूचं वास्तव्य असताना अनेक भक्तिजन सान्निध्यात होते प्रभूंच्या. त्यामध्ये लखुबाईसा आणि लहामाईसा ह्या दोन व्यक्तीसुद्धा डोमेग्रामला स्वामींच्या सान्निध्यात होत्या. अक्षय तृतीयाचा दिवस उजाडलेला होता आणि त्या दिवशी लखुबाईसाच्या मनामध्ये असं उल्लेख झाला, त्यांच्या मनामध्ये असं त्यांना वाटलं की आज आपण प्रभूंच्या ठिकाणी अक्षय तृतीया साजरी करावी, त्यानिमित्तानं प्रभूंच्या ठिकाणी काही पूजन करावं, काही भजन करावं, असा त्यांचा जो काही एक मनामध्ये उल्लेख आला. आणि मग त्या आमच्या सर्वज्ञांना विनंती करतात की जी जी मी गोसाव्याच्या ठाई अक्षय तृतीया करीन. तो त्यांचा जो भाव होता, त्यांची जी तळमळ होती ती अंतःकरणपूर्वक होती आणि त्यामुळे स्वामी त्यांच्या विनंतीचा स्वीकार करतात आणि त्यांना होकार करतात, ठीक आहे म्हणतात. आणि मग स्वामींना मर्दना मादने संपन्न होतात. त्यानंतर त्या आरोगना स्वामींना अत्यंत आवडीपूर्वक आरोगनाही संपन्न होती आणि अक्षय तृतीयाच्या त्या निमित्ताने एक घागरीमध्ये जे काही वान घागर असं म्हणतात त्याला, की हरभरे, बोरं किंवा अशा काही खाद्यवस्तूंना भरलेली एक नवी कोरी घागर त्या वस्तूंना भरलेली त्या स्वामींना अर्पण करतात.
आणि स्वामी त्यांचा त्या सर्व क्रियेचा, त्या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने ते आहे जे सर्व क्रियाचा स्वामी प्रसन्नतापूर्वक त्यांचा स्वीकार करतात. आणि हा सर्व प्रसंग प्रातःकाळापासून सुरू होतो. अक्षय तृतीयाच्या संदर्भामध्ये स्वामींप्रती जे त्यांना मर्दना असेल, मादण्या असेल, स्वामींचा पूजाअवसर असेल, त्यानिमित्ताने आरोगणा असेल, हे वानघागर अर्पण करण्याचा विधी असेल, हा सर्व त्यांना सकाळपासून दुपारपर्यंत लखुबाईसा अत्यंत आवडीपूर्वक संपन्न करत होत्या. आणि हे सर्व संपन्न होत असताना लहामाईसा नावाच्या ज्या भक्त होत्या त्या मात्र ह्या पाहत होत्या. आणि पाहत असताना त्यांना मनामध्ये दुःख होत होतं. आता दुःख पाहत असताना दुःख होत होतं ते या कारणामुळे होत होतं की त्यांना वाटायचं की लखुबाईसा किती भाग्यवान आहेत, किती दैववान आहेत की त्यांना सर्वज्ञाच्या ठिकाणी अक्षय तृतीया साजरी केली आणि मी किती नदैवी आहे, मी काहीच करू शकत नाही, मी द्रव्यहीन आहे, माझ्याकडं काही नाही. आणि असं त्या मनामध्ये त्या दुःख करत होत्या, तळमळ करत होत्या. बंधूंनो, एक परमार्गामध्ये या ईश्वर धर्मामध्ये अप्राप्ती एक असा महत्त्वपूर्ण गुण आहे की तो आपण प्रत्येक नामधारकांनी, प्रत्येक वासनिकांनी ती अप्राप्ती आपण भावायला पाहिजेत, तो अप्राप्तीचा गुण आत्मसात करायला पाहिजेत. पर अप्राप्ती हा गुण असा आहे की तो विविध ठिकाणी तुम्ही तो वापरू शकता. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेस किंवा आपण स्थानवंदन करायला जायला हवं, है की नाही, महास्थानवंदन करायला जायलाच हवं, पण तुम्हाला प्रापंचिक अडथळ्यामुळे तुम्हाला वेळ भेटत नाही आणि मग तुम्ही घरी बसल्यासुद्धा आपण स्थानाला जायला हवं, आपण त्याच्याबद्दल अप्राप्ती अंतःकरणपूर्वक भावायला हवी की आपण या प्रपंचामध्ये रात्रंदिवस आपण स्वतःला वाहून घेतलेलं आहे, आपल्या उपजीविकेसाठी आपण कष्ट करतो आहोत, प्रापंचिक जबाबदारीसाठी आपण सामोरं जात आहेत. पण हे सर्व करत असताना ज्या परमेश्वर कृपेनं आपले हे सर्व व्यवस्थित चालू आहे त्याच्यासाठी आपण काय करतो, त्याचे जे चरणांकित स्थान आहे त्यासाठी आपण वेळ देतो का, आणि देत नाही तर मग कमीत कमी आपल्या घरी त्याची अप्राप्ती भावायला पाहिजे. म्हणजे आपण आपल्या अंतःकरणामध्ये त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करायला पाहिजे. त्या अप्राप्तीमुळे ईश्वर प्रसन्न होतात आणि तुम्ही जे काही अडथळे जोडले असतील ते अडथळेसुद्धा नाश होण्यासाठी ही अप्राप्ती तुम्हाला कारण ठरू शकते. हा विषय तुम्ही म्हणजे एखाद्या अधिकरणाच्या भेटीबद्दल जाण्यासाठी सुद्धा अप्राप्ती भावू शकता, मार्गाच्या भेटीसाठी तुम्ही अप्राप्ती भावू शकता, आपण एखाद्या पदयात्रेमध्ये जाण्यासाठी आपण अप्राप्ती भावू शकता, तुम्हाला अन्नदानाबद्दल तुम्ही दानाबद्दल तुम्हाला अप्राप्ती तुम्ही भावू शकता. म्हणजे तुम्ही प्रत्येक विधीसाठी अप्राप्ती भावू शकता. फक्त त्याला अट एकच आहे की ती अप्राप्ती तुमची अंतःकरणपूर्वक असायला हवी, तरच त्या अप्राप्तीच्या परमेश्वर त्या अप्राप्तीमुळे प्रसन्न होतात आणि ते ज्या विषयाची तुम्ही अप्राप्ती भावत असाल अंतःकरणपूर्वक त्या विषयाबद्दल तुमची ते योग परमेश्वर आणून देतात. लहामाईसाचं तसंच झालं. त्या अगदी सकाळपासून त्या अंतःकरणपूर्वक दुःख करत होत्या. ते संपूर्ण विधी लखुबाईसाचे होत होते ते पाहत होत्या, पण त्यांना असं वाटत होतं कुठेतरी किंवा मला हे घडायला पाहिजे होतं किंवा मी हे करायला पाहिजे होतं, तशी त्यांची अंतःकरणातून इच्छा होती, पण माझ्याकडं काही नाही, मी असमर्थ आहे, मी पाहण्याशिवाय आता काही करू शकत नाही. त्यामुळं त्या मनामध्ये फक्त दुःख करत होत्या. परमेश्वर सर्वजान सर्वज्ञ. मग प्रभू त्या दुःख करत असताना प्रभू त्यांना म्हणतात की बाई, यांनी आमच्या ठिकाणी अक्षय तृतीया केली, तुम्ही का न करा, तुम्ही का करत नाहीत? आता प्रभूंच्या या वाक्यावर लहामाईसांना जे मनामध्ये चालू होतं ते सांगावं लागलं. ते म्हणतात, जीजी माझ्याकडं काही नाही, त्यामुळं मग मी काय करू? भगवंत त्यांच्यावर प्रसन्न होतात. त्यांची जी भावना शुद्ध होती, अंतःकरणपूर्वक होती, त्यामुळं भगवंत त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही असं करा, ही घागर घेऊन गंगेकडे जा, आतून बाहेरून अतिशय स्वच्छ प्रकारे तिला धुवून काढा त्या घागरीला, आणि थोडंसं खोल पाण्यामध्ये बुडून भरून आणा. म्हणजे वर पाणी समजा कचरा असू शकतो, गढूळ असू शकते, तर खोल पाण्यामध्ये म्हणजे थोडंसं खालच्या भागामध्ये घागर बुडून ते पाणी भरून आणा आणि ती घागर आम्हाला अर्पण करा, आम्ही तुमची अक्षय तृतीया जी आहे ती संपूर्ण करू. म्हणजे तुमची त्या संपूर्ण क्रियेचा आम्ही तुमचा जो मनात तळमळ होती की अक्षय तृतीया आम्ही मला घडायला पाहिजे, ती आम्ही चरितार्थ करू, आम्ही संपूर्ण करू.
लाहमाईसा स्वामींच्या आज्ञेप्रमाणे घागर घेतात, गंगेकडे जातात, तिला आतून बाहेरून स्वच्छ प्रकारे धुवून काढतात आणि ती थोडंसं खोल पाण्यामध्ये बुडकळून ती भरून आणतात. परत स्वामींच्या इकडं म्हणजे मठामध्ये त्या पोहोचतात आणि तिथं पोहोचल्यानंतर जे काही स्वामींचं प्रतिदिनी जे काही जलपान करण्याचं, उदक घेण्याचं जे काही पात्र होतं, त्या पात्रामध्ये ते पाणी प्रभूंना ओळगवतात. स्वामी ते अतिशय प्रसन्न होऊन ते स्वीकार करतात आणि ते स्वीकार केल्यानंतर त्यांना पुन्हा म्हणतात की तुमचे जे मनामध्ये जे सकाळपासून त्यांना जे वाटत होतं की आपल्याला घडायला पाहिजे, तर प्रभू त्यांना म्हणतात की तुमची अक्षय तृतीया इथून आम्ही चरितार्थ केली, पूर्ण केली. आणि अशा प्रकारे भगवंतांनी या अक्षय तृतीयेच्या दिवशी लहामाईसाची जी तळमळ होती, लहामाईसांना जे अंतःकरणातून वाटत होतं की आपल्याला या दिवशी काहीतरी ते घडायला पाहिजेत, पण आपल्याकडं काही नाही, भगवंतानं अशा पद्धतीनं त्यांची ती क्रिया प्रसन्नतापूर्वक स्वीकार केली. आपणही क्रिया करत असताना शुद्ध भावनेनं आपण करायला हवी. एखादी क्रिया आपल्याला घडत नसेल तर आपण कमीत कमी आपल्या ठायावर आपल्या घरी बसून त्याबद्दल अप्राप्ती भावावी. तसा हा अक्षय तृतीया शुभ दिन या दिवशीचा जो संदर्भ आहे तो फक्त एक त्याला आपण काय म्हणतो की काळाच्या ओघामध्ये आलेला तो प्रसंग आहे. बाकी आपल्यासाठी या दिवशीचा असा काही, या दिवशी असा विधी काही करावं असा काही आपल्याला दंडक नाही. हा जो मुहूर्ताचा जो विषय आहे हा विषय हा पंचांगशास्त्राच्या संदर्भातला आहे. आपल्याला जो याच्यातून जो सिद्धांत घ्यायचा आहे, या दिवशी जो आपल्याला या लीळेतला जो आपल्याला आचार पाहायचा आहे तो एकच आहे की आपण आपल्याकडून जर करणं जी एखादी क्रिया घडत नसेल तर आपण त्याबद्दल दुःख करावं, अंतःकरणपूर्वक अप्राप्ती व्हावी. त्या अप्राप्तीमुळे परमेश्वर प्रसन्न होतात, आपल्या त्या क्रियेचा स्वीकार करतात. त्या अप्राप्तीमुळे आपल्याला जे काही अडथळे असतील, जे अनेक प्रकारचे अडथळे असतात, हे सर्व अडथळे आपले नाश होण्याला सुद्धा ही अप्राप्ती अतिशय महत्त्वाचा गुण आहे. म्हणून आपण या दिवशी हा आचार या लीळेतला आपण घेण्याचा प्रयत्न करावं आणि क्रिया करत असताना ती आपण शुद्ध भावनेने अदृष्ट हेतूने आपल्या प्रत्येक क्रिया आपण संपन्न करायला हवेत.
असा हा प्रसंग डोमेग्रामी येथे या अक्षय तृतीयेच्या दिवशी हे लहामाईसा आणि लखुबाईसा या दोघीच्या अनुषंगाने ही लीळा त्या डोमेग्राम येथे घडलेली आहे. या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी एवढंच म्हणेल की आपल्या जीवनामध्ये धर्म जो आहे तो सतत वृद्धिंगत होत राहो, आपल्यावर परमेश्वराची कृपादृष्टी सदैव राहो, ही शुभकामना व्यक्त करतो आणि माझ्या या लांबलेल्या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.